श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सण आहे तो म्हणजे नागपंचमी. आपण नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची विधिवत पूजा करतो. जी पूजा आपण करतो आपल्याला माहिती आहे की आपण त्यात सापाला दूध टाकतो, परंतु आपण आजच्या काळात ही नागपंचमीची पूजा आपण घरीच करावी. नागपंचमीची पूजा घरी कशा पद्धतीने करावी, कोणते नियम पाळावेत आणि एक खास उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नागपंचमीच्या दिवशी नागपूजेसाठी आपल्याला फक्त आपल्या घरात छोटेसे शिवलिंग असायला पाहिजे. शिवलिंग नसेल तर महादेवाचा फोटो असला तरी सुद्धा चालतो. शिवलिंग आपल्या देवघरात असेल तर ते आपण आपल्या देवताटात म्हणजे आपण पूजा करताना देवांना ज्या ताटात अंघोळ घालतो ते ताटात आपल्याला ते शिवलिंग ठेवायचे आहे. आणि जर आपल्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर एक ताट ठेवायचे आहे आणि त्या ताटात किंवा शिवलिंगावरती आपण 11 चमचे दुधाचे टाकायचे आहेत. कोणतेही दूध घरात असेल तरी चालेल, म्हणजे तुमच्याकडे गाईचे, म्हशीचे जे काही दूध असेल तुमच्या घरी उपलब्ध ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण 11 चमचे त्यावर स्वच्छ पाणी टाकायचे आहे, कारण नागपंचमीची पूजा ही शिवलिंगावरती केली तरी सुद्धा चालते. त्यानंतर आपण शिवलिंग स्वच्छ कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि नंतर शिवलिंग आपल्या देवघरात स्थापन करायचे आहे. त्यानंतर त्यावरती अक्षता फुले वाहून त्याची पूजा करायची, धूपदीप लावून आरती करायची. त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची की आमच्यावरती आलेले संकट दूर होऊ दे, आमच्यावरती संकटे कोणती येऊ देऊ नका, आमचे आरोग्य चांगले ठेवा अशी प्रार्थना करायची आहे. आणि गोड नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आपण नागपंचमीच्या दिवशी घरी गोड जेवण बनवत असतो तर त्या जेवणाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीनं शिवलिंगाची पूजा आपण करू शकता, म्हणजेच आपली नागाची पूजा होईल. महादेवाची पूजा केल्याने देखील नागदेव प्रसन्न होतात. किंवा मग नागपंचमीच्या दिवशी जर तुमच्याकडे नागदेवतेची मूर्ती असेल किंवा नागदेवतेचा फोटो असेल तर तुम्ही त्याची पूजा करा, किंवा मग नागदेवतेचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. शिवलिंगाची पूजा केली तरी ती नागदेवापर्यंत पोहोचते. महादेवांना सुद्धा नाग खूप प्रिय आहे, म्हणून त्यांच्या गळ्यात नागांचा राजा वासुकी हा त्यांच्या गळ्यात गुंडाळलेला असतो. तर तुमच्या घरी जे काही असेल तुम्ही त्याची पूजा करा, किंवा मग या पद्धतीनं तुम्ही शिवलिंगाची पूजा केली तरी सुद्धा चालते. तर तुम्ही सुद्धा नागपंचमीच्या दिवशी या पद्धतीनं नक्की पूजा करा, आपल्यावरती सर्व संकटे दूर होतील. आणि जर कुणाला कालसर्पदोष असेल तर त्यांनी ही पूजा नक्कीच करावी, त्याने हा दोष दूर होतो. तर तुम्हीही करा या पद्धतीनं पूजा आणि नागपंचमीचा सण आनंदानं साजरा करा. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.